पावसाळी अधिवेशनादरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचे समर्थक विधिमंडळाच्या आवारात भिडले. घटनेनंतर सर्व स्तरामधून संताप व्यक्त केला जात आहे. मात्र या वादाला काही दिवसांपूर्वीच्या घटनांनी हवा मिळाली. काही दिवसांपूर्वी आव्हाड यांनी पडळकर यांचा मंगळसूत्र चोर असा उल्लेख केलाय. यानंतर पडळकर यांनी देखील संतप्त प्रतिक्रिया दिली होती. गोपीचंद पडळकर यांच्यावरील मंगळसूत्र चोर हा आरोप काही वर्षांपूर्वीच्या एका घटनेमधून आणि त्यानंतर राजकीय विरोधकांनी, विशेषतः राष्ट्रवादी Congress च्या नेत्यांनी त्यांना लक्ष्य करण्यासाठी वापरलेला एक शब्दप्रयोग आहे. पडळकर हे आरोप नेहमीच नाकारत आलेत आणि त्यांनी राजकीय हेतूनं प्रेरित ठरवतात. गोपीचंद पडळकर यांच्यावर मंगळसूत्र चोर असा आरोप काही वर्षांपूर्वी एका विशिष्ट घटनेनंतर करण्यात आला होता. एक लग्न समारंभामध्ये ही घटना घडली होती. या लग्न सोहळ्यामध्ये झालेला वाद किंवा धक्काबुक्की दरम्यान काही महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरीला गेल्याचं किंवा गहाळ झाल्याचा आरोपही करण्यात आला होता. या प्रकरणात पडळकरांचं नाव जोडलं गेलं, त्यामुळे त्यांना नंतर विरोधकांकडून मंगळसूत्र चोर असं संबोधलं जाऊ लागलं. गोपीचंद पडळकरांचं स्पष्टीकरण. गोपीचंद पडळकर यांनी त्यांच्यावरील मंगळसूत्री चोरीच्या आरोपांना नेहमीच फेटाळून लावलंय. त्यांनी स्पष्ट केलंय की ज्या लग्न समारंभामध्ये घटना घडल्याचा आरोप आहे त्या भांडणाच्या वेळी ते प्रत्यक्ष तिथे उपस्थित नव्हते. त्यांच्यावर झालेली ही केस राजकीय वैमनस्यातून झाली आहे. विशेषतः राष्ट्रवादी Congress च्या तत्कालीन नेत्यांच्या सांगण्यावरून दाखल करण्यात आली होती असा दावाही त्यांनी केलाय.